परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्री.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक बेचाळीस. श्री शंकर पंडित सज्जनगड यांना पत्र. श्रीराम Samartha. चिरंजीव शंकर पंडितास आशीर्वाद. तुझे पत्र संपूर्ण वाचून बघितले. मागच्या पत्रात करमरकर म्हणून लिहिले ते तुझे उपनावही करमरकर असे कळल्यावरून सांगणाऱ्याची चूकभूल झाली असेल. अनुक्रमाने तू विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे खाली देत आहे. शिष्य येथून तेथून सारखेच. तूर्त अभ्यास कर, पुढे सेवा करशील. एक. पौर्णिमेचे क्षीर असल्यामुळे फक्त संन्याशांच्या चातुर्मासाची सुरुवात आषाढ पौर्णिमेपासून होते. बाकी इतर सर्व आश्रमीयांची सुरुवात एकादशीपासूनच होते. तेव्हा तुझ्या चातुर्मास्याचा प्रारंभ आषाढ शुद्ध एकादशीपासून हे कळून येईल. दोन. माझ्या मूर्तीपेक्षा श्री Samartha आंची अत्यावश्य आहे, ती करण्यास तुझ्या बंधूंना कळव. तीन. ओम मित्यात्मानमादाय मनसा ब्रह्मणैकीकुर्यात ओम त्यात्मानं गुंजितः. दीर्घ प्रणवोच्चार करून जेथे उच्चार व उच्चाराचा नाद संपतो ते निर्विकल्प निशब्द आनंदघन स्वयंप्रकाश ब्रह्मच आपण म्हणून ध्यान करावयास इतस्ततः उपनिषदातून उपदेशिले आहे. तेव्हा अभ्यास बंद करू नको. इकडे तिकडे गोके न घालता अखंड अभ्यासातच दिवस घालवावा. दुसरे अनुसंधानच नसावे. चार. चिरंजीव दिनकरास पाठविलेले पत्र केवळ एक तुलाच अनुलक्षून नव्हते. तो सर्वसामान्य नियम कळविला होता. तुझी तशी तक्रार माझ्याकडे आली नाही, हेही तितकेच खरे. चिरंजीव चंद्रशेखरही आसन प्राणायाम करतो. रामचंद्र जोशी, करमरकर द्वय ही सर्व साधक मंडळी तरुण व कमी जास्त प्रमाणात नमस्कार, आसने, जप आदी अनुष्ठान करणारीच आहेत. ते पत्र कोणाचीही तक्रार ऐकून लिहिले नाही.
या वरील साधकाहून वेगळ्यांनीच मला सूचना दिली व पुढे मागे असे कधीच चुकून देखील कोणाकडूनही होऊ नये म्हणून सुचविले. गुरुने मार्गदर्शन नाही करायचे तर कुणी करायचे? शिष्यांची जबाबदारी गुरुवर असते. पावलो पावली सांगावे लागते. शिष्यांनी तो अनुग्रह मानून खट्टू न होता आनंदाने आज्ञांचे पालन बिनतक्रार करावे, त्यातच त्यांचे हित आहे. तुझी शंका आली असल्यास मी तक्रार केली नाही म्हणून लिहून कळव अथवा हे पत्र दाखव, म्हणजे तुझ्याविषयीचा गैरसमज झाला असल्यास तो दूर होईल. सांगणाऱ्याने तुझे नावही घेतले नाही. मधुकरी अलीकडे फार कमी घातली जाते. कुटीचे नैवेद्यही संपुष्टात आले आहेत. तरुण साधकांना यामुळे त्रास होईल म्हणून सर्वसाधारणपणे सांगितले व सर्वसाधारणपणेच मी लिहिले. निदान मंडळातून एक भाकरी, एक मोठी मूद, बाकी कालवण केले असेल ते भाज्यादी केले ते घालावे. घरदार सोडून आलेल्यांची काळजी मला घ्यायला नको. सर्वांची चांगली सोय असावी म्हणूनच भक्तजन आपापली सेवा पाठवून देतात. तसे कमी काहीच पडत नाही. ज्यांच्याकरिता आले त्यांच्याकरिताच खर्च करावयाचे. मंडळात त्यांना याची जाणीव आहे. पाच. चिरंजीव लक्ष्मीनारायण गंगक्काशी बोलतो. चिरंजीव जानकी मात्र बोलत नाही. या दोघीही मायलेकीप्रमाणे होत्या. कोणीतरी अपस्वार्थाने गंगक्का आणि जानकीचे वितुष्ट आणले आहे. रागाच्या भरात तुझे तोंड दाखवू नको म्हणून गंगाक्का म्हणाल्यामुळे जानकी तिच्याशी बोलत नाही. थोड्याच दिवसात सगळे सरळ होईल. चिरंजीव लक्ष्मीनारायण आणि जानकी यांना विनाकारण अपवाद ऐकून घ्यावे लागले. छीथू सहन करावी लागली. त्याचा परिणाम होऊन आताशी ते कोणाशीच कामाव्यतिरिक्त बोलत नाहीत. दुसरे चिरंजीव सरोजनीचे भजन गोड असते. अनुतापाने म्हणते. तिचा आवाजही चांगला आहे. तिचे भजन ऐकण्यास लोक जमून श्रीधर कुटीत गडबड होऊ नये म्हणून चिरंजीव दिनकराने ते बंद केले असे कळते. श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.